वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरुं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या ठिकाणी तिथं थोडं कमीच राहू. श्री दत्तकृपा मित्र मंडळ यांच्या सौजन्याने श्री दत्त महाराज जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी भारुडाचा कार्यक्रम. पण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी या ठिकाणी आलेले सर्व प्रमुख पाहुणे असतील आणि त्या सर्व तिला गण होईल, त्यानंतर गवळण आणि त्याच्यानंतर भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात. तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा,
नमो नमो ओंकारेश्वरूपा,
हे तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझं नमो नमो ओमकार स्वरूपा,
तुझ नमो नमो ओंकारेश्वरूपा, तुझ नमो नमो ओंकारेश्वरूपा.
ओमकार स्वरूपा. सद्गुरुराय माझा आनंद सागरू, त्रैलोक्याधार गुरुरारू, गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी, रवी शशी अग्नी वीण तेज रूप, स्वयंप्रकाश रूपा नेणे वेद, एका जनार्दनी गुरु परब्रह्म आणि तयाचे परिणाम सदामुखी. त्यानंतर एक छोटीशी गवळण आणि त्यानंतर भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात. हॅलो, याचे सगळे इफेक्ट काढा डोलके. फक्त शृंगार करुणे पाच रंगाचा शृंगार करुणे, पाच रंगाचा शृंगार करुणे ऐशा पाच हो.
पाच गवळणी आल्या पाच हो, पाच गवळणी, पाच रंगाचा शिंगार करुणी, पाच रंगाचा शिंगार करुणी, पाच रंगाचा शिंगार करुणी.
जय हो. टाळी टाळी. हो, पहिली गवळण रंग सफेद, जशी बाई चंद्राची ज्योत,
पहिली गवळण रंग सफेद, जशी रंगाची ज्योत.
गगनी चांदणी लखलखीत अन एका तिची मात,
गगनी चांदणी लखलखीत, ऐकी तेची मात.
मंथन करीत होती धरात धरुणी कृष्ण तवई हात.
मंथन करीत होती दारात, धरुणी कृष्णाचा हात.
जय हो. पाच हो गाताना विको द्यायचा. आल्या पाच हो, पाच गौळ पाच रंगाचा,
गवळणी पाच रंगाचा शिंगार करुणी, पाच रंगाचा शिंगार करुणी, पाच रंगाचा शिंगार करुणी.
हे दुसरी गवळण भाळी भोळी.
रंग हळद होणी पिवळी.
दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळवणी पिवळी.
तिला पितांबर नेसून आली, अंगी बुटेदार चोळी.
लट कंबर नेसून आली, जसे
एक लहान तनू मरकवळी, जशी बाई चाफ्याची हो कळी.
एक लहान तनू होती, जशी जागती लोळी.
राई पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
जय हो. हे तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा.
तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा.
काळे काजळ लिहून डोळा, रंग तिचा हो सावळा.
काळे काजळ नेऊन डोळा, रंग तिचा हो सावळा.
राई पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगात शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करून.
जय हो. थोडा विको द्यायला आता इकडे थोडा वेळ. हे चौथी गवळण रंग लाल, लाली लाल ही लाल, हा
चौथी गवळण रंग लाल, लाल लाल ही लाल.
काळे कुमकुम श्री लाल, भांगी भरून गुलाल.
कपाळी कुमकुम तिरी लाल, गंगा भरून गुलाल.
मुखी रंग विडा लाल, जशी बाई डाळिंबीची फुलं.
मुखी विडा रंग लाल, जसे डाळिंबाचे.
जय हो. पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगात शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
जय हो. हे पाचवी गवळण हिरवा रंग पाहता उभ्या झाल्या दंग.
पाचवी गवळण हिरवा रंग पाहता उभ्या झाल्या दंग.
हिरव्या काकणाचा पहा रंग, जशी बाई आरशात जडले बिंब.
एक काकण वया रंग, जसे कलाची थांबा रंग.
राई पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
आल्या पाच हो पाच गवळणी आल्या, पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
जय हो. अरे हो हो हो.
अरे काय यार,
मॉडेल का थोडं जुनं पकडलं पण बरं का, आमच्या यांच्या ना एक स्वभाव फार गोडी बरं का. पाहिजे तुम्हाला थोडासा बेस पाहिजे तुम्हाला, खाली बसा, उठा. पाहिलं किती गोड स्वभाव आहे. बसा खाली, उठा.